नमस्कार मंडळी, तर आज सकाळचे वाजलेले आहेत सव्वा सहा आणि आज आहे भोगीचा सण. भोगीच्या भाजीची चव असते न्यारी, सर्व सणांमध्ये मनमोहक असते भोगीची तयारी. भोगीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर तर भोगीसाठी लागणाऱ्या सर्व भाज्या आम्ही निवडून ठेवलेल्या होत्या आणि ही आहे वाटणाची तयारी. तर अगोदर खसखस छान अशी भाजून घेतलेली आहे आणि त्यानंतर मग खोबरंसुद्धा. तर सुक्या मसाल्यांमध्ये खसखस, खोबरं आणि तीळ असं वाटण आहे. आणि त्यानंतर मग भाजलेला कांदा, टोमॅटो, आलं लसूण. तर हा भाजलेला कांदा आहे तो सुद्धा छान तेलामध्ये परतून घेतला. मी वाटण बनवत होते तोपर्यंत आई भोगीच्या भाज्या धुवत होत्या आणि त्यांचीही तयारी चालू होती स्वयंपाकाचीच. तर वाटण हे अगोदर बनवून घेतलं, जे सुकं होतं ते खोबरं, तीळ आणि खसखस. आणि त्यानंतर मग टोमॅटो, कांदा, आलं लसूण आणि थोडीशी कोथिंबीर याचंही छान असं वाटण बनवलेलं आहे. आणि आज सकाळी खरंच खूप घाई होती आणि त्याच घाईमध्ये विराजला शाळेत पाठवायचं की नाही असा विचार चालू होता. तर तो काय आज स्कूलमध्ये गेलेला नाही आहे, कारण आज सर्वांचीच धावपळ होती. मला सुद्धा आज सकाळ सकाळीच देहूला जायचं होतं. तरी आई बोलल्या होत्या मी त्याला दुपारी शाळेतून घेऊन येईल, पण म्हटलं नको, तुमचीही धावपळ होईल खूप. तर त्यामुळे मग आज त्याला जाणं कॅन्सल केलं. तरीही तो उठला होता आणि आला होता की मला का नाही लवकर आज उठवलं, स्कूलला जाऊ की नको. तर म्हटलं नको जाऊ, राहू देत. तर बघू शकता वाटणसुद्धा छान असं केलेलं आहे. आणि हे जे काढलेलं आहे ते विराजच्या भाजीसाठी, कारण विराज आमच्या सा आम्ही जशी तिखट भाजी खातो तशी तो तिखट खात नाही, त्यामुळे त्याच्यासाठी सेपरेट भाजी बनवली जाते. तर तुम्ही बघू शकता तेलामध्ये आईने जिरं, हिंग वगैरे टाकलेलं आहे. आणि जे हे सगळं मसाले होते ते त्यामध्ये धना पावडर, आपलं घरातील घरगुती मसाला, काळा मसाला, त्यानंतर कांदा लसूण मसाला, ह्या सर्व मसाले आईंनी एकत्रच तेलामध्ये छान परतले. आणि त्यानंतर जे कांदा, टोमॅटो, आलं लसूण ह्याचं जे वाटण होतं तेही टाकलं. आणि त्यानंतर हे सुक्कं वाटण जे की तीळ, खोबरं आणि खसखस याचं देखील वाटण आईंनी छान तेलामध्ये परतलं. तुम्ही बघू शकता त्याचं टेक्स्चर किती छान आहे. आणि वाटण छान परतल्यानंतर त्याला तेल सुटल्यानंतर ह्या सर्व भाज्या त्याच्यामध्ये टाकायच्या आणि एक वाफ काढून घ्यायची. वाफ काढली ना भाजीला खरंच खूप छान टेस्ट येते. आणि कोणत्याही भाजीमध्ये कधीही गरम पाणी ॲड करायचं, त्यामुळे भाजीला छान कट येतो, मस्त लागते भाजी.
तर आईने त्यामध्ये चवीनुसार मीठही टाकलेलं आहे आणि बघू शकता किती छान भाजी दिसते. आणि ज्या कढईमध्ये वाटण केलं होतं त्याच कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं. जास्त भांडीच नको म्हटलं काढायला, कारण सर्वांनाच धावपळ आहे, घाई आहे, उगीचच परत ते भांडी एवढा मोठा पसारा परत आपल्यालाच आवरावा लागणार आहे. आणि नंतर मग त्याच कढईमध्ये विराचीही भाजी लगेच करून घेतली. आणि तुम्ही बघू शकता भाजी किती छान आणि यम्मी दिसतीये. असं महाराष्ट्रामध्ये कोणीच नसेल की ज्याला ही भाजी आवडत नसणार आहे. सर्वांना ही भाजी आवडते. आणि त्याच्यासोबत छान अशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी. खरं तर आज मी सुद्धा खाणार होते, पण आज आहे माझा उपवास, मंगळवार, त्यामुळे काही मला आज सकाळी किंवा दुपारी तरी नाही खायला भेटणार ही भाजी, पण संध्याकाळी नक्की खाईल. त्यानंतर मग मी देवपूजा करून घेतली, तोपर्यंत आईंनी बाजरीची भाकरी करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर मग विराज अजून तरी काही उठलेला नव्हता, साडेसात वाजले तरी. म्हटलं जाऊ देत, निघायच्या मी निघायच्या अगोदर जरी तो उठला तरी काही टेन्शन नाही. तर मग मी देवपूजा करून घेतली. त्यानंतर मग जे खण आणले होते खणाचीही पूजा मांडून घेतली. आमच्याकडे आज खण पूजले जातात आणि उद्या संक्रांतीच्या दिवशी वौसायला घेऊन जातो आपण. तर वौशामध्ये खूप सारं सामान घेतलेलं आहे, जसं की गव्हाच्या लोंब्या, ज्वारीचे जे कणसं असतात ना त्याच्यावरचे जे देठ असतात ते, पावटा, घेवडा, बोरं, वाळलेल्या शेंगा भुईमुगाच्या, ऊस, असं बरंच काही असतं वौशामध्ये. तर मी खण पूजून घेतले. त्यानंतर मग देवाला नैवेद्य वगैरे ह्या सर्व गोष्टी झालेल्या होत्या. आणि त्यानंतर मग मी ह्यांचा टिफिन देखील भरून घेतला, कारण कोणताही सण असला तरी टिफिनला ह्या गोष्टी द्याव्या लागतात, कारण ते नंतर खाण्यात काही मजा नसते. आणि आईने छान अशा तीळ लावून बाजरीच्या भाकरी केलेल्या आहेत. आणि नंतर माझ्या भाकरी ज्यावेळेस मी डब्यामध्ये भरत होते त्यावेळेस मला आठवलं की विराज काय खाणार नाही आहे भाकरी, त्याला चपाती करायची. तर ते माझ्या डोक्यात होतं, तर म्हटलं करून घेऊयात चपाती ही त्याच्यासाठी. मग अगोदर मी ह्यांचा टिफिन भरून घेतला. त्यानंतर मग दादांनाही जेवणाचं ताट केलं, पण दादा कुठं बाहेर गेले होते, त्यामुळे मग म्हटलं जाऊ दे आता केलंय तर राहू देत तसंच थोडा वेळ. पण आले तेवढ्यात ते, मग त्यांनाही जेवायला दिलं. आणि मग मी लगेचच विराजसाठी चपाती बनवायला घेतली. थोडंसं तीन चार चपात्यांचं पीठ भिजवलं. म्हटलं कसं भाकरी जरी नाही त्यानं खाल्ली तर मग दिवसभर उगीचच त्याची चिडचिड नको व्हायला, कारण मीही दिवसभर नाही आहे घरी आणि आईही नाही आहेत, तर मग तो दादांपाशीच राहणार आहे दिवसभर. तर मग उगीचच सणासुदीचं नको काहीतरी, त्याच्यामुळे मग पटकन त्याच्यासाठी तीन चार चपात्या करून घेतल्या.
आणि छान म्हणजे मस्त वाटतं ह्या अशा सणांना कितीही घाई असली तरी. आणि अशा ठिकाणी जायचं की त्या ठिकाणी असं जाण्याचा कधीच कंटाळा येत नाही. आणि जवळजवळ दिवाळीपासून असंच आहे रुटीन. सकाळपर्यंत सकाळी सगळं आवरायचं, दुपारी विराजला शाळेतून घेऊन यायचं आणि दुपारून देहूला जायचं. तर तुम्ही बघू शकता मी चपाती थोडीशी बाहेर ठेवलेली आहे कावळ्यासाठी आणि तो आलेला आहे. हे आमचं रोजचं रुटीन आहे, तो रोज येतो आणि चपाती खाल्ल्याशिवाय तो बिलकुल जात नाही. त्यानंतर मग मी विराजला जेवायलाही दिलं आणि विराजनेही जेवण करून बसला आणि आम्ही निघालो देहूला. सकाळी नऊच्या दरम्यान आम्ही देहूला गेलो. घरातील सर्व काम आवरलेलं आहे आणि अशीच धावपळ आहे आमची. तर कसा आहे व्हिडिओ नक्की सांगा आणि भाजी आवडली तर नक्की लाईक करा. चलो बाय.